पेशव्यांचे वंशज महेंद्र व पुष्कर पेशवे यांनी आपला आक्षेप हा चुकीच्या पद्धतीने मांडण्यात आलेल्या इतिहासाबाबत असून आमचा पाठिंबा कुठल्याही राजकीय पक्षांच्या आंदोलनाला नाहीये असा खुलासा केलाय.
बाजीराव मस्तानी चित्रपट बंद पाडण्यात किंवा निदर्शने करण्यात पेशवे कुटुंबियाचा सहभाग नाही, पण चित्रपटातील आक्षेपार्ह आणि चुकीच्या दाखवण्यात आलेल्या गोष्टींवर पेशव्यांच्या वंशजांचा आक्षेप राहील असा खुलासा पेशव्यांचे वंशज महेंद्र पेशवा आणि पुष्कर पेशवा यांनी केलाय.
एक निवेदन करू इच्छितो की आज जे पुण्यामध्ये सिनेमे बंद पाडण्यात आले त्याच्यामध्ये आमचा काही भाग नाही. आमचा जो आक्षेप होता तो आम्ही आधीच नोंदवलेला आहे. ह्याच्यासाठी एक स्पेशल प्रेस कॉन्फरन्स मुंबईला घेण्यात आली होती, त्याच्यामध्ये आम्ही आमचा आक्षेप आधीच दिलेला आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याच वर्तमानपत्रात आमच्या मुलाखती घेण्यात आल्यात, त्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. हे हिंसाचार आणि बंद पाडण्यामध्ये आमचा काही संबंध नाही. आम्ही आत्तापर्यंत सगळं शांततेत करत होतो, जे आम्हाला सांगायचं होतं ते आम्ही आधी नोंदवलेलं आहे. धन्यवाद.
पुण्यातल्या बरेच लोकांना माहिती नव्हतं की पेशव्यांचे वंशज पण इथे जिवंत आहेत अजूनही. आणि आम्ही आमची तीच इच्छा आहे की कृपा करून आम्ही इतके दिवस आनंदात, अगदी समाधानाने आनंदाने जगतोय आणि तसंच ह्याच्या पुढे आम्हाला जगू देत.
बाजीराव मस्तानी चित्रपट राज्यासह देशात प्रदर्शित झालाय. यातील पिंगा मल्हारी या गाण्यासोबत इतर गोष्टींवर आक्षेप पेशव्यांच्या वंशजांनी घेतला होता. याचा निषेधही त्यांनी शांततेच्या मार्गाने केला, पण काही राजकीय पक्ष संघटना यांनी आंदोलनाने केला, पण या आंदोलनाशी कोणताही पेशवे कुटुंबियाचा सहभाग अथवा पाठिंबा नाही असा खुलासा करण्यात आलाय. ज्या शूरवीर पेशव्यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केलं त्यांच्या बाबतीत चुकीच्या गोष्टी दाखवूनही पेशव्यांचे वंशज हतबल झालेत. ते याविषयी काहीही करू शकले नाहीत. आता दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांनी मात्र त्यांना कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यांनी मात्र या चित्रपटातून आर्थिक हित पाहिलं. आता दोन दिवसात हा चित्रपट कोटीची उड्डाणे घेईल यात शंका नाही. पण पेशव्यांचा चुकीचा इतिहास दाखवल्याचे पेशव्यांचे वंशज सांगतायत, पण त्यांनी निषेध करण्यापलीकडे काहीच केले नाही. त्यामुळे वंशजांनी किती मोठ्या गप्पा केल्या तरी मात्र आज देशात पेशव्यांचा इतिहास चुकीचा असो किंवा बरोबर तो मांडला गेलाय.
हे बघा, आम्हाला भन्साळींनी सिनेमा दाखवायला पाहिजे असं आम्ही इन्सिस्ट केलं नव्हतं. ह्याच्यामध्ये ज्या चुका होत्या, जे आत्तापर्यंत एक एक गाणी पुढे आली किंवा ट्रेलर पुढे आला, त्याच्यामध्ये जे आम्हाला आक्षेपार्ह वाटलं आमच्या फॅमिलीच्या दृष्टीने आणि इतिहासाच्या दृष्टीने, ते आम्ही फक्त व्यक्त केलं. त्यांनी आम्हाला सिनेमा दाखव चाहे ना दाखव, आम्ही काय पुढे करायचं ते आम्ही ठरवू. बघा, ह्याच्यात जे काही आक्षेपार्ह दाखवलंय त्याच्यावर विरोध कायमच राहणार, पण सिनेमा बंद पाडा किंवा त्याच्यावर बॅन आणा असं आम्ही कधीच बोललेलो नाही. त्याच्यातले जे आम्ही आक्षेप घेतलेत ते त्याच्यातून वगळा किंवा आता हे सगळे लोक डिस्क्लेमर लावून सुटतात. आज.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, G one news, महानगराची lifeline, Pune.